नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मान्सून काळात क्षेत्र पातळीवर जाऊन कामकाज करा असे निर्देश सातारा जिल्हा पालकमंत्री तथा नामदार शंभूराज देसाई यांनी नुकतंच झालेल्या आढावा बैठकीमध्ये प्रशासनाला दिले. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले तसेच मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील हे देखील या बैठकीला उपस्थित होते. जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसानंतर मान्सूनच सुरू झाल्याचं चित्र सर्वत्रच पाहायला मिळत आहे. प्रशासकीय पातळीवरती सर्वांना सतर्कतेच्या सूचना देण्यासाठी या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. वास्तविक स्वरूपात नुसत्या सूचना नाही तर प्रत्यक्ष पातळीवरती जाऊन काम करा अशा सूचना व निर्देश नामदार शंभूराज देसाई यांनी आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत संबंधित यंत्रणेला दिलेले आहेत. एकूणच सातारा जिल्ह्यामध्ये महामार्गावरील पाणी साचणं, महामार्गावरील अपघाताचं प्रमाण कमी होणं, सांडपाण्याचं व्यवस्थापन करणं अशा सूचना देखील यावेळी नामदार शंभूराज देसाई यांनी संबंधित यंत्रणेला दिलेल्या आहेत. एकूणच राष्ट्रीय महामार्गांवरती निर्माण होणारी आपत्ती या संदर्भात देखील प्रत्यक्ष क्षेत्र पातळीवरती जाऊन कामकाज करा असे निर्देश दिल्यामुळं आता प्रशासकीय यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. विविध ठिकाणी ज्यांच्याकडे काम करण्याचे ठेके दिलेले आहेत अशा कंपन्यांकडून चांगल्या पद्धतीचं काम न झाल्याचं निदर्शनास येत आहे. मान्सून कालावधीत जिल्हा प्रशासनाने सतर्क राहून प्रत्यक्ष क्षेत्र पातळीवर जाऊन काम करावे. काम करीत असताना नागरिकांच्या अडचणी दूर कराव्यात. मान्सून कालावधीत अति पावसामुळे कोणत्याही गावाचा संपर्क तुटल्यास संपर्क पुन्हा प्रस्थापित करून देण्याची खबरदारी घ्यावी असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. शेंद्रे ते कागल रस्त्याचे काम सुरू आहे. या कामाच्या अनुषंगाने सेवा रस्त्यावर ठेवलेली विविध यंत्रे काढून सेवा रस्त्यांवरील वाहतूक विना अडथळा होईल याची दक्षता घ्यावी. सध्या पावसामुळे महामार्गावर पाणी येत आहे, यामुळे वाहतूक कोंडी होत असून महामार्गालगतची गटारे साफ करावीत. वाहतुकीदरम्यान वाहनधारकांना कोणतीही अडचण होणार नाही याची रस्ते विकास महामंडळाने खबरदारी घ्यावी असेही निर्देश पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी दिले आहेत.